नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, ज्वारी, टोमॅटो आणि लसूण पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीन बाजाराचा आठवड्याच्या शेवट मंदीने झाला. सोयाबीन आणि सोयाबीनचे भाव दबावातच होते. आठवड्याच्या शेवटी म्हणजे शुक्रवारी सोयाबीनचे वायदे दहा पॉईंट वीस डॉलर प्रतिबुशेल्सवर बंद झाले, तर सोयाबीनचे तीनशे चोवीस डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातही सोयाबीन दबावातच असून सोयाबीनला आजही चार हजार शंभर ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापूस बाजारही आठवड्याच्या शेवटी दबावातच राहिला. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारातही कापसाचा भाव मंदीत होता. आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाची विक्री वाढलेली आहे. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे अडुसष्ट पॉईंट एकतीस सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. देशातील बाजारातही सप्टेंबरचे वायदे अठ्ठावन्न हजार रुपये प्रतिखंडीवर पोहोचले होते, तर बाजार समित्यांमधील भाव सात हजार ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यात लसणाचे भाव सध्या नरमले आहेत. लसणाची बाजारातील आवक मागणीच्या तुलनेत कमीच आहे, पण लसणाची लागवड वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. त्यामुळे लसणाची मागणी वाढलेल्या भावात काहीशी कमी झाली आहे. त्यामुळे सध्या लसणाला प्रति क्विंटल अकरा हजार ते चौदा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. लसणाचा पुरवठा आणखी काही महिने कमी राहू शकतो, त्यामुळे लसणाचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. ज्वारीच्या भावातील तेजी मागील दोन महिन्यांपासून कमी झालेली आहे. बाजारात रब्बीतील ज्वारीची आवक वाढल्यानंतर दरात नरमाई येत गेली. ज्वारीचा बाजार सध्या दबावातच आला आहे. राज्यातील बाजारांमध्ये सध्या आवक कमी झाली आहे, पण उठावही स्थिर असल्याने भाव दबावातच आहेत. सध्या ज्वारीला सरासरी वाणानुसार दोन हजार तीनशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. ज्वारीचे भाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज ज्वारी बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. बाजारात टोमॅटोची आवक वाढत आहे, त्या प्रमाणात भावातही काही प्रमाणात नरमाई दिसून येत आहे. गेल्या दोन आठवड्यांपासून टोमॅटोचा भाव काही प्रमाणात कमी होताना दिसत आहे. टोमॅटोचा सरासरी भाव पाच हजारांवरून घसरला आहे. आज टोमॅटोला सरासरी एक हजार आठशे ते दोन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. राज्यातील अनेक भागात सध्या टोमॅटोची तोडणी सुरू आहे, त्यामुळे आवक हळूहळू वाढेल असा अंदाज आहे. त्याचा दबाव दरावर येत आहे. दरातील दबाव वाढतच जाईल असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आणि हो, शेवटची एक महत्त्वाची अपडेट. तुमची समस्या तुमच्या शब्दात मांडा या आमच्या उपक्रमात तुम्ही सहभागी नक्की व्हा.
तुमच्या समस्या ज्या शासनापर्यंत पोहोचवाव्या असं तुम्हाला वाटतं त्या समस्येचा एक मिनिटाचा व्हिडिओ आम्हाला पाठवा. Agrowon डिजिटलच्या नव्वद शहाण्णव सदोतीस पस्तीस झिरो झिरो या नंबरवर तो व्हॉट्सॲप करा. Agrowon डिजिटल तुमच्या समस्यांना वाचा फोडण्याचा प्रयत्न करेल. पण लक्षात असू द्या की या व्हिडिओत तुमची समस्या सांगाच, पण तुमचं नाव आणि गावाचं नाव तसेच जिल्हा सांगायला विसरू नका.